महापालिका प्रशासनानं व्यावसायिकांवर लावलेला सुपर टॅक्स येत्या एक एप्रिलपासून रद्द होणार असल्याचं कर संकलन विभागानं स्पष्ट केलं.
महापालिका प्रशासनानं व्यावसायिकांवर लावलेला सुपर टॅक्स रद्द करण्याचा प्रस्ताव मंजूर केला आहे. या प्रस्तावाची अंमलबजावणी होणार असल्याचं महापालिका प्रशासकांनी सांगितलं. या निर्णयाची अंमलबजावणी एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून होणार असल्याचं कर संकलन विभागानं स्पष्ट केलं. खाजगी मालमत्ता भाड्यानं घेऊन त्या ठिकाणी शोरूम्स, बँका यासह विविध व्यवसाय केले जातात. या भाड्याच्या मूल्यांकनावर सुपर टॅक्स आकारण्याची पद्धत महापालिकेनं वीस वर्षांपूर्वी सुरू केली होती. महापालिकेच्या उत्पन्नवाढीसाठी सुरू केलेल्या या कर प्रणालीत अनेकांना भाड्यासोबत एकोणपन्नास टक्क्यांपर्यंत कर आकारणी होत होती. ही कर आकारणी रद्द करावी अशी मागणी सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्ससह व्यापारी संघटनांनी केली होती. पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी या संदर्भातील प्रस्ताव यापूर्वी आयुक्त शीतल तेली उगले यांना सादर केला होता. हा प्रस्ताव प्रशासकांच्या बैठकीत मंजूर करण्यात आला. या प्रस्तावाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडून घेतला जाईल असं कर संकलन विभागाकडून स्पष्ट करण्यात आलं. या निर्णयाची अंमलबजावणी नव्या आर्थिक वर्षात अर्थात एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून होईल. तोपर्यंत मार्च महिन्याचा कर व्यापारी कंपन्यांना भरावा लागेल. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमात सुपर टॅक्स वसुली संदर्भातील तरतुदींचा समावेश नव्हता. या मुद्द्याच्या आधारेच कर संकलन विभागानं प्रशासकांना प्रस्ताव सादर केला. या प्रमुख मुद्द्याच्या आधारे सुपर टॅक्स रद्द झाला आहे. सुपर टॅक्स कर रद्द केल्यामुळं चांगल्या कंपन्या शहरात येतील असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. व्यापारी बहुराष्ट्रीय कंपन्यांना महापालिकेकडून सहकार्यच होणार आहे. त्यामुळं हा कर रद्द करण्याचा निर्णय झाला अशी माहिती पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली.